तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान निमसोड येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या सोनार सिद्ध नवरात्र केसरी या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नंदी पण येणार आहे. मित्रांनो, बकासुर, सर्जा, द्वारलीचा हरण्या आणि कारुंडेकरांचा चिक्या नक्की कोणत्या गटात पळणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला अशीच मिळत राहील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कारुंडेकरांचा चिक्याच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 1 वरती आणि गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 4 वरती. आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने सुद्धा दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 1 वरती आणि गट क्रमांक 54मध्ये तास क्रमांक 3 वरती सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तसेच मित्रांनो, द्वारलीकरांचा हरण्याच्या नावाने सुद्धा दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 4 वरती आणि गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 1 वरती. आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या नावाने सुद्धा मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1 वरती आणि गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 2 वरती आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला बकासूर, चिक्या, सर्जा, हरण्या पळताना दिसू शकतो किंवा पैरेकराच्या गटामध्ये आपल्याला हे टॉपचे नंदी पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून असाच चॅनलला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.